पोलीस ठाणे कदीम जालना हद्दीतील हकीम मोहल्ला येथे मुख्तार खान यांच्या घरात भाड्याने राहणारे गाझियाबाद येथील व्यापारी मोहम्मद साकीर बाबू, वय बत्तीस वर्ष, धंदा गॅस शेगडी व्यापारी, मूळ राहणार लोणी, गाझियाबाद, उत्तर प्रदेश याने त्याच्याबरोबर राहणारा त्याच्याच गावातील कामगार असलेला मित्र मोहम्मद इकलाख मलिक, वय एकोणचाळीस वर्ष, धंदा फेरीवाला, राहणार लोणी, गाझियाबाद, उत्तर प्रदेश याचा दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडेदहा वाजेच्या सुमारास दारू पिऊन घरी आला. त्या दोघांमध्ये त्यावरून वाद झाले. मयत इखलाक याने त्यास दारूच्या नशेत शिवीगाळ करून त्याची दाढी ओढली. याचाच राग मनात धरून आरोपी साकीर याने इखलाक यास मारहाण केली. त्याच मारहाणीत इखलाक बेशुद्ध झाला. सकाळ झाल्यावर आरोपीने इखलाक यास उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो उठला नाही. म्हणून त्यास त्याने ॲम्ब्युलन्समध्ये बसवून जिल्हा शासकीय रुग्णालय जालना येथे घेऊन गेला आणि इखलाक याने दारू पिलेली असून तो झोपेतच मयत झाल्याची खोटी माहिती वैद्यकीय अधिकारी, पोलीस आणि इखलाक याच्या घरच्यांना दिली. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी याबाबत अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्याकडे देण्यात आला. मयतांच्या नातेवाईकांनी अंत्यविधी करून येऊन जबाब देण्यास सांगितले. पुढील तपासात प्राथमिक अहवालात मयतास अंतर्गत दुखापती होऊन बरगडी तुटून लिव्हरला दुखापत होऊन रक्तस्राव होऊन दुखापत झाली असल्याने त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यावरून आरोपी मोहम्मद सकीर बाबू, वय बत्तीस वर्ष, हा उत्तर प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, पोलीस हवालदार सदाशिव राठोड, पोलीस अंमलदार विलास राऊत, पोलीस अंमलदार अशफाक शहा यांनी गोपनीय माहितीवरून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास विशाल कॉर्नर, औरंगाबाद चौफुली, जालना येथून ताब्यात घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी आरोपीकडे कसून चौकशी केली असता आरोपीने त्याचा गुन्हा कबूल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे कदीम जालना येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे तेरा ऑब्लिक वीस पंचवीस, कलम एकशे तीन दोन, दोनशे चाळीस भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव ह्या करीत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, काय घटना आहे?
दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अ, मोहम्मद साकीर म- मोहम्मद बाबू, वय बत्तीस वर्ष, हा तिच्या तिच्यासोबत राहणारा मोहम्मद इकलाक मोहम्मद अ, मोहम्मद मलिक यास मयत अवस्थेमध्ये अ, घाटी हॉस्पिटल येथे घेऊन आला होता.
ती बॉडी पाहता तेथील अंमलदारांनी आम्हाला कळवले की याच्या बॉडीवर काही डाग आहेत. संशयित वाटल्यामुळे आम्ही A P I Aarti Jadhav madam आणि स्टाफसह तिथं गेलो. गेल्यानंतर आम्हाला प्राथमिक दर्शी दर्शनी घातपात आहे असा अंदाज वर्तवला. आम्ही डॉक्टरांना सांगितलं पी एम करण्याबाबत आणि त्या संदर्भाने आम्ही ईडी दाखल केली आणि त्या ईडीचा ईडीचा सखोल तपास A P I Aarti Jadhav madam यांनी केला. त्यातून आम्ही निष्पन्न केलं की त्यामध्ये साक्षीदारचे जाबजबाब तसेच संशयिताचे जाबजबाब घेतले आणि त्यामधून आम्ही निष्पन्न केलं की याचा मर्डर झालेला आहे. आणि काल दिनांक काल काल रोजी आपल्याला पीएम रिपोर्ट हस्तगत केल्यानंतर निष्पन्न झालं की तिची तिच्या त्याला जो त्याला बरगडीत मारून तिची बरगडी तोडून ते रक्त रक्त साठा झाल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आरोपीचे आरोपीला सखोल चौकशी केली आणि त्यातून गुन्हा दाखल केला. गुन्हा चार गुन्हा गुन्हा रजिस्टर नंबर चारशे तेरा ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन एक दोनशे चाळीस भारतीय न्याय संहितेप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये आरोपी अटक आहेत. एक आरोपी अटक आहे. आरोपी हा मूळचा गाझियाबाद उत्तर प्रदेशचा आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.